Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त फ्रेश वगैरे झाली. देवीनंतर ते पण कॉलेजला गेले. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामाला गेले. आता मी बसले मोबाईल घेऊन. किचनमध्ये काय चालू? काय बनवू राहिली?
कढी मेथी.
मेथी कशी कोरडी कर?
हो, कोरडी.
ओके. मला कढी नाही आवडत म्हणून माझ्यासाठी मेथीची भाजी बनवती आणि त्यांच्यासाठी कढी. जेवण करते बाई, बाबा, मम्मी ब्लाऊज शिवरायली. बाई बघा पेपर वाचती. आज थोडी बाबांची मुलाखत घेऊ. बाबा शिकले काय, जुन्या काळात कसं होतं, आता किती वेगळं आहे, तेव्हा कसं होतं, तेव्हा शिक्षण कसं होतं, शिक्षण पद्धती कशी होती, सगळं त्यांना विचारू आता आपण. बाबा, तुमच्या काळात कसं होतं शिक्षण वगैरे?
आमच्या काळात पारंपरिक शिक्षण होतं.
म्हणजे कसं?
म्हणजे पहिली ते सातवी, नंतर सातवी ते अकरावी, नंतर अकरावी ते कॉलेज.
हम्म. म्हणजे बारावी नव्हती का?
होती ना P D F Y S Y आणि टी वाय असं होतं.
नाही नाही, बारावी नव्हती का? आता कसं पहिली ते दहावी, मग अकरावी बारावी.
नाही, बारावी नव्हती. तर असं असा फॉर्म्युला असाच होता पूर्वी, पहिली ते सात, नंतर सात ते चार अकरा, आणि अकरा ते पुढं P D F Y S Y आणि टी वाय.
पिढी काय राहायचं?
Pre degree, डिग्रीच्या pre degree म्हणून पहिली परीक्षा असायची.
Pre degree म्हणजे अशी अ, अ,
डिग्री तीन वर्षाची होती ना, पण त्यांनी चार वर्षाची केली ना. अकरावी नव्हती तेव्हा, अकरावी अगोदरच होऊन जायची हायस्कूलमध्ये.
हं, हं.
मग पहिल्यानंतर एंट्री म्हणून पी डिग्री करायची, पी डिग्रीनंतर F Y S Y T Y असा फॉर्म्युला होता पहिला.
म्हणजे सातवी हीच दहावी होती.
त्याला फायनल म्हणायचे.
मग तेच ना, आता फायनल कशी दहावी राहती?
तेव्हा सातवी होती ना
मग मी तेच म्हणते ना, दहावी नव्हती तेव्हा सातवी पर्यंत, सातवी म्हणजेच एकदम मोठी फायनल.
फायनल.
मग पुढं अकरावी.
हायस्कूल आठवी नववी दहावी अकरावी.
हायस्कूल म्हणजे अकरावी. आठवी नववी दहावी बी होतं.
मग आय सातवीनंतर आठवी नववी दहावी अकरावी.
हा, म्हणजे अकरावी तर होते, आठवी नववी दहावी बी होतं ना.
मग
हां हां, मला वाटलं ते नव्हतं डायरेक्ट.
सात चार आणि तीन एक असा फॉर्म्युला होता पहिला.
अच्छा, म्हणजे आता अ, पहिली ते दहावी डायरेक्ट शिक असं नाही का?
आता असं नव्हतं पहिलं. पहिली ते सातवी, नंतर आठवी ते अकरावी, नंतर पिढी ते टी वाय,
हं. असं होतं का?
असा असा फॉर्म्युला होता.
आणि मग तुम्ही पहिली ते सातवीपर्यंत कुठं होते शाळेत?
मराठी शाळा चांदे कसरेला.
चांदे कसऱ्याला. हां, म्हणजे मामाच्या घरी होते ना तुम्ही शिकायला?
हां, बाहेरलाच होतो मी.
हं, हं.
आणि चांदे कसऱ्याला पहिली ते सातवीपर्यंत वर्ग होते, नंतर आठवी ते अकरावीपर्यंत कोपरगावला.
मग कोपरगावला जायचे?
मग कोपरगावला हायस्कूलला मराठी जायचं, बोर्डिंगमध्ये राहत होतो त्यावेळेस मी.
म्हणजे अ, तिथं राहून हॉस्टेलला राहून केलं.
हां, तिथं राहून कोपरगावात राहून अकरावीपर्यंत शिक्षण केलं.
आणि मग पुढचं?
मग तिथून पुढं नाशिक कॉलेजला गेलो, एच पी टी कॉलेजला.
H P T.
H P T.
हं, हं. आता आहे का ती कॉलेज?
हो सर, आहे ना.
नसेल.
तिथं एफ वाय एस वाय केलं, F Y P D S Y F Y S Y केलं.
म्हणजे ग्रॅज्युएशन तुमचं तिथं झालं?
नाही नाही, नंतर फर्ग्युसनला गेलो पुढे, त्याच्यानंतर एफ एस वाय टी वायला.
म्हणजे फक्त एफ वाय तिथं केलं?
एफ वायपर्यंत तिथं केलं.
एफ वाय एच काय ते?
पी डी आणि F Y.
हा ना, मग कोणतं कॉलेज ते?
H P T college.
P D आणि F Y H P T कॉलेजला केलं.
हां, एच पी टी कॉलेज. नंतर मग फर्ग्युसन कॉलेजला एस वाय आणि टी वाय. नंतर तिथून परत काही दिवस लॉ कॉलेजला गेलो तुम्ही.
कोणत्या लॉ कॉलेजला?
पुन्हा लॉ कॉलेज.
पुण्याच्या?
पण एक दीड महिन्यात मी सोडून दिलं ते. मग कोल्हापूरला गेलो मी. शिवटेकचा कोर्स नुकताच निघाला होता त्यावेळेस.
म्हणजे तुम्ही जेव्हा ग्रॅज्युएट झाले तेव्हा नवीनच शुगर टेकचा कोर्स कोल्हापूरला.
नवीन नवीन शे कोल्हापूर निघाला होता पहिला. तसं कानपूरला एक आहे, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कोल्हापूरला काढला.
हं. हां हां.
तो गव्हर्नमेंटचाच कोर्स होता.
शुगर टेकचा का?
शुगर हां शुगर टेक.
मग तुम्ही तो कोल्हापूरला केला.
शुगर ॲनालिस्ट म्हणून कोल्हापूरला गेला.
हं, हं.
नंतर मग काही दिवस तिथून झाल्यानंतर मग प्रॅक्टिकल ट्रेनिंग त्या पिरियडमध्ये मी कोळपेवाडीला केलं मग.
कोळपेवाडी साखर कारखान्याला Practical training.
साखर कारखान्यात. हां, तो कोर्सचाच भाग होता तो.
हां हां.
नंतर मग संगम इंटर्नशिप नाही, प्रॅक्टिकल ट्रेनिंग.
इंटर्नशिप सारखं. अच्छा, म्हणजे आप जशी कॉलेजला प्रॅक्टिकल राहते तशी.
इंटर हां, प्रॅक्टिकल जसं म्हणजे थिअरी झाली का म्हणजे कारखान्यावर जाऊन प्रॅक्टिकल ट्रेनिंग करायचं, माहिती घ्यायची कारखान्यातली, कसं आहे काय आहे अमकं तर टेक्नॉलॉजी काय आहे, शुगर टेक्नॉलॉजी.
हं. हां हां. हां हां.
त्याच्यानंतर मग पहिल्यांदा संगमनेरला गेलो मग.
जॉब पहिला संगम
जॉबला पहिला संगमनेरला केला.
संगमनेरला कुठं साखर कारखान्यात? तिथं किती पगार होता तुम्हाला?
ते सुरुवातीला दोनशे रुपये पगार होता.
हं, हं. म्हणजे महिन्याचा पगार दोनशे रुपये होता.
दोनशे रुपये होता.
दोनशे रुपये मध्ये काय होतं असं?
बस मग त्यावेळी एवढी महागाई नव्हती ना.
हा, पण तो जास्त होता का कमी होता?
पस्तीस बरोबर होतं, पस्तीस चाळीस रुपये खानावळ लागायची फक्त.
हं, म्हणजे मेसला तुम्हाला पस्तीस चाळीस लागायचे.
बस. नंतर राहायची सोय कारखान्यात होती ना.
हं.
अपग्रेड झाल्यानंतर चारशे रुपये झाला.
तिथंच?
तिथंच अपग्रेड झालं.
हा, म्हणजे प्रमोशन झालं तुमचं मग चारशे रुपये झाला.
प्रमोशन झालं चारशे रुपये. परत तो सोडून दिला मी.
हं.
मग संजीवनीला आलो मी.
हं. लग्न झालं होतं का तुमचं तेव्हा?
लग्न झालं ना, संगमनेरला असतानाच लग्न झालं.
हं.
एकोणसत्तर लग्न झालं ना.
एकोणावीसशे एकोणसत्तरला.
हां, एकूण संजीवनीला केली काय, संजीवनीला पूर्ण सर्व्हिस केली.
मग संजीवनीला आले. तिथं पगार किती होता संजीवनीला स्टार्टिंग?
स्टार्टिंगला चारशे रुपये होता.
तिथं चारशेच होता. संजीवनीला किती वर्ष राहिले? म्हणजे कोणत्या साली तुम्ही संजीवनीला आले?
बहात्तर साली संजीवनीला आलो मी.
एकाहत्तर साली तुम्ही संजीवनीला आले.
संजीवनीला आलो. नंतर दोन हजार चारपर्यंत पाचपर्यंत संजीवनीलाच राहिलो मग.
हा, मग पाचपर्यंत तिथंच होते ना, मी झाले तोपर्यंत तिथंच होते.
हां,
आणि तुम्ही लग्नाला तुम्हाला <laughs> बाई कसं काय कोणी स्थळ दाखवलं होतं बाईचं?
बाईचं तर चांदे.
कसं त्यांचे नातेवाईक होते ना.
बाईचे नातेवाईक होते का?
हां,
हां हां. मग तुम्ही मग तुम्ही असं आत्ता जसं राहत तसं पोरगी पाहायला गेले होते का?
मावशी होती. गेलो होतो.
कसे गेले होते?
एस टीने.
एस टी ना? मग तुम्हाला लगेच पटली का?
म्हटलं म्हणजे बोलणं झालं फक्त.
हम्म, हम्म.
नंतर मग एक दीड वर्षानं लग्न झालं. एक वर्ष, हां, जमून एक वर्ष झालं.
म्हणजे जमून एक वर्षानं लग्न झालं. तू बाई तुला बाबा आवडले होते का तेव्हा?
आवडले होते.
<laughs> तो पाहिले होते
तेव्हा आवड निवड नव्हती बाई. आता विचारलं नव्हतं कोण तुम्हाला आवडले करायले.
असं? <laughs> तू किती होती तेव्हा तो लग्न झालं?
मी सातवी पास झाले होते तेव्हा.
हा का?
सातवी मॅट्रिक होती तेव्हा.
हा, म्हणजे सातवी झाली आणि तो लग्न झालं.
हां.
म्हणजे बाबा तुम्हाला शिकलेली बायको करायची होती का?
तसंही काही नव्हतं म्हणा, पण गृहिणी म्हणून.
भेटली मग? हा हा. आणि मग लग्न तुमचं एक वर्षानं झालं, मग कसं लग्न कसं होतं तुमचं काय?
तीन तीन दिवसात लग्न होतं.
म्हणजे तुम्ही तिथं तीन दिवस राहिले होते?
हां, हळद, लग्न, नंतर फळ.
फळ दुसरे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी?
तिसऱ्या दिवशी.
हम्म, हम्म. मग इथून कसे गेले?
त्यांनी जीप पाठवली होती ना त्यांच्या मामाने.
यांनी? म्हणजे नवरदेवाला जीभ होती फक्त.
हो, जीप होती.
आणि तिकडून येताना मग नवरी कशाने आणली?
तिकडून येताना मग बैलगाडी होती.
<laughs> म्हणजे तुम्ही बैलगाडीत आणली?
बरं, बैलगाडी चालू होतं ना त्यावेळेस, वराड यायचं ना, बैलगाडीत वराड जायचं त्यावेळेस.
हा हा हा. मग वराडाला किती दिवस लागत असतील जायला?
काही नाही, एक दिवस लागायचा.
म्हणजे सोनेवाडीतून वरड पाचेगावला गेला.
पाचगावला गेले. पहिल्या दिवशी मुक्काम केला तिथं, दुसऱ्या दिवशी निघाले मग.
हम्म. हम्म, हम्म.
लग्न लागलं ते पहिल्या दिवशी मुक्काम राहिले. नंतर फळा फळ झाल्यानंतर तिथून निघाले पुन्हा संध्याकाळी चार वाजता.
हम्म. हम्म.
दुसऱ्या दिवशी मग इथं पहाटे आलो, मग अशोकनगरला मुक्काम केला.
म्हणजे एक दिवस मुक्काम करायचे मग तिथं.
मग रस्त्यात तिथून मग दुसऱ्या दिवशी सकाळी सोनेवाडीला आठ नऊ आठ नऊ वाजता.
हम्म. हम्म, हम्म.
तीन दिवस लग्न होतं ते.
हा.
तेव्हा तीन तीन दिवस लग्न राहायचं, हळद, लग्न आणि फळ.
तीन. हम्म, हम्म. मग बाई तुला कसं वाटलं होतं घरी आल्यावर?
छान वाटलं, बरं होतं आमचं घर, काय नाही, कुटुंब होतं मोठं. माझ्या सासूला पाच मुलं होते, एक मुलगी होती. मग आम्ही दोघी जावा होतो. म्हणताई तिकडे होत्या घारीला. आम्ही दोन वर्ष मी इथं राहिले, मला मुलगी झाली मोठी इथंच. मग आम्ही बिराड केलं.
म्हणजे दोन वर्ष तू इथं राहिली आणि मग संजीवनीला गेली.
तिकडं बिराड केलं मग.
मग मी होऊस तर तुम्ही संजीवनीलाच राहिली.
हो, तू तर आम्ही तिथंच राहिलो दादा तू.
मी पुण्यात होती मग तेव्हा अशी पुण्यात गर्दी होती का कशी?
नाही नाही,
फी कशी राहायची तुम्हाला?
पुण्यात एवढी गर्दी नव्हती. सायकलवर आम्ही कॉलेजला जायचो.
हा का?
म्हणजे रूम भाड्यानं रूम घ्यायची एका बंगल्यामध्ये, तिथून सायकलवर जायचं फर्ग्युसन कॉलेजला.
हम्म. हम्म, हम्म.
गर्दी नव्हती, सायकल चालायची त्याच्यामध्ये. रिक्षा नवीनच निघल्या होत्या तिथं.
हा का?
काही एक रुपया, एक रू रिक्षाला एक रुपये भाडं होतं फक्त.
एक रुपया.
पहिलं स्टार्टिंगला एक रुपये.
आणि तुम्हाला फी किती होती तिथं?
कॉलेजला फी नव्हती ना.
नाही का?
ती बाराशेच्या आत फी माफ होती ना.
बाराशे म्हणजे?
बाराशे उत्पन्नाच्या आत.
उत्पन्न जर बाराशे असलं
हां, तर बाराशेपर्यंत आलं तर फी माफ.
म्हणजे वर वार्षिक उत्पन्न बाराशेच्या आत.
वार्षिक उत्पन्न. हां, बाराशेच्या आत. गव्हर्नमेंटची स्कीम होती ती.
हम्म, हम्म.
पण प त्यावेळी खर्च येत नव्हता.
हां,
शंभर रुपयात भागायचो.
म्हणजे महिन्याला शंभर रुपये.
महिने शंभर रुपये.
म्हणजे तेव्हा पुण्यात महिन्याला शंभर रुपये लागायचे, आता दहा हजार सुद्धा कमी पडतील, इतकी महागाई झालेली. आणि आता पैसे पण भेटताय लोकांना तेवढेच, तेव्हा एवढे पैसे नव्हते भेटत. म्हणजे दोनशे रुपये पगार होता बाबांना, त्यांची पस्तीस रुपयात महिन्याची मेस व्हायची, बाकीचा खर्च होत होता काय असेल तो. आणि आता पगार पण लोकांना जास्त आहे, म्हणजे पैशाची आवक पण तेवढी आहे आणि जावक पण तेवढीच आहे. त्याच्यामुळं पहिले बी तेच होतं आणि आता बी तेच आहे. एवढंच आहे की जरा गर्दी वाढली आहे, महागाई वाढली आहे, पण पैसे बी तेवढेच भेटते.
सिनेमाचं तिकीट आठ आणे होतं. म्हणजे पन्नास पैसे, पन्नास पैसेच.
म्हणजे पन्नास पैशाला याचं पिक्चरचं तिकीट राहायचं.
हां.
मोया मॅगी बनवून राहिला आमच्यासाठी.
लाग नसती गाडी तर आली बी नसती इथं पाहायला मग.
व्लॉगसाठी नाही, मला खायचीच होती, पण म्हणलं आता करावं लागेल, पण बरं झालं तूच म्हणला.
काही ती काही करून देत नाही, पण आम्ही देतो भाई काय.
हा, मग मी काहीच नाही करून देत यांना, हेच करते सगळं. मला मी जे म्हणन ते माझ्या हातात आहे, ते बी यांच्याकडून.
मग.
मॅगी खायची आता. जेवण वगैरे झालं, थोडा वेळ फिरलो आणि आता झोपायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आणि हा बघा मला असा हसतोय समोरून.